तिकडे सुंदर बैल मैदानात आला, सुंदर बैल मैदानात आला. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव मुळशीकरांचा बकासुर. आणि त्यांच्या या बैलानं अखंड महाराष्ट्राला बैलगाडी क्षेत्राचं वेड लावला असा हा बकासुर.
मंडळी, आज गोरलेवाडी मैदान पार पडत आहे. मंडळी, आज मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी बकासुर पळाला. मंडळी, बकासुर जेव्हा गटाला पळायला चालला होता तेव्हा सुनील मोरे सरकार काय बोलले नक्की तुम्ही बघितलंच. पण मंडळी, बकासुर नंतर गट पळून आल्यानंतर सुनील मोरे सरकार नक्की काय बोलले? मंडळी, बकासुर गट पळून आल्यावर सुनील मोरे सरकार नक्की बोलले की बकासुर हा सुपरफास्ट बकासुर आहे. तर बघूया गट पळून आल्यावर सुनील मोरे सरकार बकासूरबद्दल नक्की काय बोलले. बकासुर हा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला किंग आहे आणि बकासूरची दहशत आहे. बघूया बकासूरबद्दल सुनील मोरे सरकार नक्की काय बोलले. तर चला हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ज्या बैलाने अखंड महाराष्ट्राला वेड लावला, भल्या बैलांना नाद करायला लावला, असा हा सुपर फास्ट मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासुर.
मंडळी, ऐकलंच तुम्ही नक्की सुनील मोरे सरकार काय बोलले. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या लाडक्या बकासूरसाठी एक जोरदार लाईक आणि कमेंट होऊन जाऊ द्या आणि व्हिडिओबद्दल मत कळवायला विसरू नका. धन्यवाद. भेटू समोर.